अजितदादांचा पुण्यात जनसंवाद Pimpri Chinchwad मध्ये कधी? हडपसरला फोडला नारळ, नागरिकांनी वाचला समस्यांचा पाढा. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर अजितदादा पवार यांनी जनसंवाद यात्रेचा नारळ पुण्यात 13 सप्टेंबर रोजी फोडून महायुती नाही तर एकला चलो रे असा विचार करून तर नाही ना जनसंवाद यात्रा सुरू केली. नमस्कार, मी कनिष्का, आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी 13 सप्टेंबर रोजी पुण्याच्या हडपसर भागात जनसंवाद यात्रेचा नारळ फोडला आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभर नागरिकांच्या समस्या समजून घेऊन सोडवण्याचा सपाटा लावला. यात त्यांच्यासोबत सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची टीम असल्याने अनेक प्रश्न हे मिनिटात सुटत असल्याने नागरिकांनीही दादांच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. दादांच्या जनसंवाद यात्रेचा आणि कामाचा हेवा आता Pimpri Chinchwadकरांनाही खुणावू लागला असल्याने ही यात्रा Pimpri Chinchwadमध्ये कधी असा प्रश्न आता Pimpri Chinchwadकर हे दादांच्या स्थानिक कार्यकर्त्यांना विचारू लागले आहेत. तो येत्या 20 व 21 तारखेला शहरात होणार आहे. दरम्यान अजितदादांच्या जनसंवादाला हडपसरला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यात नागरिकांनी तक्रारींचे पाढे वाचले. त्यासाठी 30 शासकीय विभाग एकाच व्यासपीठावर आले होते. त्यांच्या करवी दादांनी आपल्या स्टाईलने बहुतांश प्रश्न जागीच सोडवण्याचा प्रयत्न केला. 4000 तक्रारींपैकी 1500 तक्रारी लगेच सोडविल्या. त्यासाठी त्यांनी सकाळपासून दुपारचे जेवण न घेता स्वतः लक्ष घालून जास्तीत जास्त समस्यांवर तोडगा काढला. दुसरीकडे अशा नागरी समस्या Pimpri Chinchwadकरांनाही भेडसावत आहेत, कारण गेल्या 3.5 वर्षापासून ते महापालिकेची निवडणूक न झाल्याने येथे प्रशासकीय राजवट आहे. त्यात शहरवासियांचे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले असल्याने ते त्रस्त आहेत. त्यामुळे आपले प्रश्न दादा नक्की सोडवतील या आशेने त्यांचे लक्ष या जनसंवादकडे लागले आहे. त्याची ते मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहेत. तर आगामी मनपा निवडणूक स्वबळावर लढण्याच्या तयारीतून त्याकडे राजकीय तज्ज्ञ पाहत आहेत, कारण पूर्वी सत्ता असलेल्या या श्रीमंत मनपात राष्ट्रवादीला पुन्हा सत्तेत यायचे आहे. त्याच्या तयारीचा हा भाग म्हणून या जनसंवादाकडे पाहिले जात आहे. या जनसंवादाद्वारे नागरिक थेट शासकीय यंत्रणेशी जोडले गेले असून व्हॉट्सॲप, चॅटबॉक्स, डिजिटल किऑस्क्स आणि मिस्ड कॉल सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा त्यात वापर होत आहे. या तक्रार निवारण प्रणालीमुळे शेकडो नागरिकांनी त्यांच्या समस्या थेट अधिकाऱ्यांपर्यंत सहज पोहोचवता येत आहेत. तसेच त्यात फॉलोअपही घेता येत आहे. हे अभियान अनेक महिन्यांच्या सर्वेक्षणानंतर आणि जनतेशी केलेल्या प्रत्यक्ष संवादानंतर तयार करण्यात आले आहे. नागरी सेवांमधील तसेच विविध विभागांच्या समाजातील तफावत दूर करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. ते केवळ तक्रार निवारण्याचे व्यासपीठ नसून या माध्यमातून पारदर्शकता व जबाबदारी निश्चित करणारी व्यवस्था तयार करण्यात आली आहे. शासकीय यंत्रणेचा पाठिंबा आणि अत्याधुनिक डिजिटल साधनांचा वापर यावर आधारलेला जनसंवाद हा पुण्यातील पहिलाच प्रयोग ठरला. तसाच तो उद्योगनगरीसह राज्यात इतरत्रही त्याला मोठा प्रतिसाद मिळून तो यशस्वी ठरतो आहे. याकडे आता लक्ष लागले आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी दादांनी हा जनसंवाद सुरू केलेला आहे की तो महायुती नाही तर स्वबळावरती लढण्याची व्यूहरचना आहे. याविषयी तुम्हाला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.